नमस्कार. ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टच्या या विशेष माहिती सत्रात आपलं स्वागत आहे. तलाठी कार्यालयात काम अडलंय का? हेलपाटे मारून अगदी जीव मेटाकुटीला आलाय? तर मग आज आपण तलाठी राजमधील फसवणूक कशी थांबवायची याचे कायदेशीर मार्ग अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
हो, सरकारी काम म्हणजे अनेकांसाठी डोक्याला तापच होऊन बसतो. विशेषतः तलाठी कार्यालयात आपलं काम अडकलं की चक्करा मारून अक्षरशः माणूस थकून जातो. हा अनुभव आपल्यापैकी बहुतेकांना येतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता हा त्रास सहन करत बसण्याची अजिबात गरज नाही.
गरज नाही, कारण आपले कायदे आणि नियम हे आपल्या बाजूने आहेत. फक्त ते आपल्याला नीट माहीत नसतात. आज आपण तेच नियम समजून घेणार आहोत. एकदा हे कळलं की आपली फसवणूक थांबेल आणि आपलं कामही वेळेवर होईल.
चला तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की सामान्य नागरिकांना अडवण्यासाठी आणि त्रास देण्यासाठी नेमके कोणते सापळे किंवा फास लावले जातात. हे आहेत फसवणुकीचे 10 सगळ्यात सामान्य प्रकार.
यातलं सगळ्यात पहिलं हत्यार म्हणजे आपला अर्जच न स्वीकारणं किंवा त्याची पोचपावती म्हणजे Inward Number न देणं. दुसरे म्हणजे हे माझं काम नाही असं म्हणून जबाबदारी झटकून टाकणं. तिसरं, कायद्यात गरज नसताना जास्तीची कागदपत्र मागत राहणं. चौथं, तोंडी उत्तरं देऊन वेळ काढायचा पण लेखी काहीच द्यायचं नाही. आणि पाचवं, जे सरळ सरळ बेकायदेशीर आहे ते म्हणजे दलाल किंवा एजंटामार्फत कामासाठी पैसे मागणं.
आता पुढचे सापळे बघा. सहावा प्रकार, फेरफार नोंदी जाणून बुजून प्रलंबित ठेवणं. सातवा, आपल्या जमिनीवर कुणाची हरकत आली असेल तर ती नोटीस आपल्यापर्यंत पोहोचूच न देणं. आठवं, सरकारी रेकॉर्ड दाखवायला सरळ नकार देणं. नववं, जमिनीच्या मोजणीबद्दल चुकीची माहिती देऊन आपली दिशाभूल करणं. आणि दहावं, तुमचं काम आता कधीच होणार नाही अशी भीती दाखवून आपल्याला मानसिकदृष्ट्या खचवून टाकणं.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सरकारी नियमानुसार तलाठ्याला शासकीय कामासाठी कोणताही खाजगी माणूस किंवा एजंट ठेवता येत नाही. हे करणं पूर्णपणे बेकायदेशीर आहे. त्यामुळे जर कोणी एजंटामार्फत काम करायला सांगत असेल तर समजून जा की इथे नियमांचं सरळ सरळ उल्लंघन होतंय.
बरं, आता आपण त्यांच्या युक्त्या तर पाहिल्या, पण आता सगळ्यात महत्त्वाचं, आपले हक्क आणि तलाठ्याची कर्तव्य कोणती आणि त्यांच्या अधिकाराच्या मर्यादा काय आहेत ते पाहूया. ही माहितीच आपल्याला खरं बळ देईल. हे बघा, हे खूप महत्त्वाचं आहे. डावीकडे हिरव्या रंगात आहेत तलाठ्याची बंधनकारक कर्तव्य, म्हणजे हे त्यांना करावंच लागतं. जसं की अर्ज स्वीकारणं, त्याला Inward Number देणं आणि फेरफार प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवणं. आणि उजवीकडे लाल रंगात आहेत त्यांच्या मर्यादा, म्हणजे ही कामं ते अजिबात करू शकत नाहीत. तलाठी कोणत्याही प्रकरणात अंतिम निर्णय देऊ शकत नाहीत आणि त्यांच्या तोंडी आदेशाला कायद्यात शून्य किंमत आहे.
इथे हा फेरफार शब्द पुन्हा पुन्हा येतोय. फेरफार म्हणजे काय? तर आपल्या मालमत्तेच्या हक्कात कोणताही बदल झाल्यास त्याची सरकारी दफ्तरात म्हणजेच गाव नमुना 6 मध्ये केलेली नोंद. ही नोंद वरिष्ठांकडून प्रमाणित झाल्याशिवाय आपल्या 7/12 उतार्यावर कोणताही बदल होत नाही.
आणि हो, महाराष्ट्र जमीन महसूल नियमानुसार कोणत्याही फेरफार नोंदीची एक प्रत गावाच्या चावडीवर किंवा ग्रामपंचायत कार्यालयाच्या सूचना फलकावर लावणं बंधनकारक आहे. हे यासाठी केलं जातं जेणेकरून सगळ्यांना माहिती मिळेल आणि व्यवहार पारदर्शक राहतील. हे आपण स्वतः जाऊन तपासू शकता.
चला, आता या माहिती सत्राच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हे आहेत भ्रष्टाचाराला रोखण्यासाठीचे 7 किलर नियम. यांना आपली कायदेशीर शस्त्र समजा. नियम 1. कोणताही अर्ज, कोणतीही तक्रार नेहमी लेखी स्वरूपातच द्या. 2. दिलेल्या प्रत्येक कागदाची पोचपावती किंवा Inward Number आवर्जून घ्या. 3. जर काम करायला नकार दिला तर न घाबरता विचारा, कृपया लेखी स्वरूपात कारण द्या. 4. आपल्या अर्जाचा फेरफार क्रमांक आणि त्याचं स्टेटस काय आहे हे विचारा. 5. कामासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची अधिकृत यादी मागा. तोंडी सांगितलेल्या गोष्टींवर अवलंबून राहू नका. 6. कुणालाही कोणत्याही परिस्थितीत रोख रक्कम देऊ नका आणि दलालांना टाळा. आणि 7. आपल्याकडे सर्व कागदपत्रांच्या प्रती आणि संभाषणाचे पुरावे तयार ठेवा. लक्षात घ्या, महाराष्ट्र नागरी सेवा नियमांनुसार कोणताही सरकारी अधिकारी जर आपली विनंती नाकारत असेल तर त्याला त्याचं कारण लेखी देण्यास भाग पाडलं जाऊ शकतं. त्यामुळे लेखी कारण द्या ही मागणी आपला कायदेशीर हक्क आहे, उपकार नाही.
ही एक अगदी ताजी आणि महत्त्वाची गोष्ट. 18 ऑगस्ट 2023च्या सरकारी परिपत्रकानुसार प्रत्येक तलाठ्याला आपलं कार्यालयीन वेळापत्रक आणि मोबाईल नंबर ग्रामपंचायत कार्यालयात लावणं बंधनकारक आहे. जर हे लावलेलं नसेल तर आपण त्याबद्दल वरिष्ठांकडे तक्रार करू शकता. आता समजा एवढं सगळं करूनही तलाठी ऐकत नसेल, काम करत नसेल किंवा त्रास देत असेल तर मग गप्प बसायचं नाही. आता पुढचं पाऊल म्हणजे तक्रार कुठे आणि कशी करायची ते आपण पाहूया. तक्रारीचा मार्ग अगदी सरळ आहे. आधी मंडळ अधिकाऱ्याकडे जा, तिथे काम नाही झालं तर तहसीलदारांकडे लेखी तक्रार करा. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे माहितीचा अधिकार म्हणजेच RTI वापरा. आपल्या अर्जाचं काय झालं हे लेखी स्वरूपात विचारा. तरीही उत्तर मिळालं नाही तर जिल्हाधिकारी आहेत. आणि जर कोणी पैशांची मागणी केली तर थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला म्हणजेच ACBला संपर्क साधा.
हा माहितीचा अधिकार कायदा 2005 म्हणजे RTI नक्की आहे तरी काय? हे प्रत्येक सामान्य नागरिकाच्या हातातले एक अत्यंत प्रभावी शस्त्र आहे, एक ब्रह्मास्त्र आहे.
या कायद्यानुसार कोणताही भारतीय नागरिक कोणत्याही सरकारी कार्यालयाकडून त्यांच्या कामाबद्दल माहिती मागू शकतो. आपल्या अर्जाचं काय झालं, फाईल सध्या कुठे आहे, काम का थांबलंय, या सगळ्या प्रश्नांची लेखी आणि अधिकृत उत्तरं मिळवण्याचा हा आपला हक्क आहे. जेव्हा अधिकारी माहिती दडपतील तेव्हा माहितीचा अधिकार वापरा आणि त्यांना उत्तर द्यायला भाग पाडा.
शेवटी एकच गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, जेव्हा नागरिक जागरूक असतो तेव्हाच प्रशासन पारदर्शक बनतं. आपल्या हक्कांसाठी लढा, निर्भीडपणे प्रश्न विचारा आणि कायद्याचा वापर करा, कारण आपला एक योग्य प्रश्न संपूर्ण व्यवस्थेला जबाबदार बनवू शकतो.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.